tiffin स्टोरीज हे आहे माझ्या नवीन सिरीजचं नाव.
या सिरीजमधला चौथा भाग आज आपण बघतोय. एका काचेच्या बोलमध्ये बारीक चिरलेली एक वाटी काकडी, अर्धी वाटी डाळिंबाचे दाणे, अर्ध्या लिंबाचा रस, एका हिरवी मिरचीचे तुकडे, एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळं मिक्स करायचं आणि ही कोशिंबीर बाजूला ठेवायची. आता आपण या रेसिपीसाठी पन्नास ग्राम पनीर वापरणार आहोत. हे लो फॅट पनीर आहे. या पनीरचे मी व्हिडिओमध्ये दाखवले तसे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये अर्धा चमचा बटर घालायचे, याच्यावर पनीरचे तुकडे घालायचे, चार पाच लसणीच्या पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या, चिली फ्लेक्स घालायचा, एक हिरवी मिरची घालायची, दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मोकळा शिजवलेला भात घालायचा. हा भात तुम्ही सकाळी सुद्धा शिजवू शकता, पण रात्री शिजवून ठेवला तर तुम्हाला डबा बनवायला सोपं जातं. चवीनुसार मीठ घालायचंय. आता हा भात छान मिक्स करून ठेवायचा आहे. आता आपला पनीर गार्लिक राईस सुद्धा तयार आहे. आता आपण डबा भरूया. डब्यामध्ये सात आठ द्राक्ष मी दिलेली आहेत. द्राक्षाच्या ऐवजी तुम्ही कुठलंही सीझनल फ्रूट देऊ शकता. आणि एक छोटी वाटी भरून ड्रायफ्रुट्स दिलेले आहेत. आपण तयार केलेली काकडी आणि डाळिंबाची कोशिंबीर दिलेली आहे. आणि इथे मी फ्लेवर्ड योगर्ट दिलेलं आहे. हे ब्लूबेरी फ्लेवरचं योगर्ट आहे. त्याच्यामध्ये एक चमचा पंपकिनच्या सीड्स आहेत आणि दोन चमचे ड्राईड ब्लूबेरीज आहेत. आणि आपण तयार केलेला पनीर गार्लिक भात पण आपण द्यायचा आहे. हवं असलं तर तुम्ही मुलांना त्याच्यावर मिरचीचे तुकडे सुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने शाळेसाठी आपला पौष्टिक डबा अगदी अर्ध्या तासात तयार झालेला आहे. अशा पद्धतीने दिलेला डबा मुलांनाच काय तर कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आवडेल. तर या रेसिपीज जरूर करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि tiffin साठी अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवरची tiffin स्टोरीज ही सिरीज फॉलो करा. tiffin स्टोरीजच्या पुढच्या भागात लवकरच भेटूया. Thank you.